अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय शिवराय, जय भीम भावना आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण new trending birthday coming soon status create करणार आहोत. जसं की तुम्हाला सर्वांना माहीतच असेल, SP भाऊचा birthday येत आहे, तर म्हटलं त्यावरतीच आपण एक birthday coming soon status create करूया. आणि खूप जणांच्या कमेंट पण येत होते आणि मेसेज पण येत होते की बाबा birthday कमिंग सूनवरती व्हिडिओ बनव. तर आजचा व्हिडिओ आपण birthday कमिंग सूनवरतीच बनवणार आहोत. आणि आता जो व्हिडिओ आपण काइनमास्टर ॲप्लिकेशनमध्ये एडिट केलेला आहे. तुमच्याकडे काइनमास्टर नसेल तर काय विषय नाही, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे, डाउनलोड करून घ्या. आणि जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल यूज होईल ते सर्व काही मी तुम्हाला लिंक थ्रू डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलंच आहे. त्याला कुठलाही पासवर्ड वगैरे काही नाही, तर ते पण तुम्ही जाऊन डाउनलोड करून तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल यूज असतं ते सर्व काही तुम्ही टेलिग्रामवरती व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो, तर टेलिग्रामला नक्की जॉईन करा. डिस्क्रिप्शनमधून जॉईन करायला तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही सिम्पली टेलिग्रामवरती Rahul Pathare सर्च करा, आपलं चॅनल येऊन जाईल. आणि एडिटिंगबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असतील, पर्सनली माझ्याशी पण तुम्हाला काही बोलायचं असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता, लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा ID तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच आहे. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा यार, तुम्ही नंतर व्हिडिओला लाईक करायला विसरून जातात. आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईमच आला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी अशी ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि मराठी माणसाला सपोर्ट करत चला. आणि सपोर्ट करण्यासाठी भावांनो काही दुसरं करायचं नाही, फक्त व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
मेरा बना है जीवन मेरा, के सहारे मैंने पा लिए, और क्या चाहिए।
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
ओके, तर गाईज आपल्याला काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन करायचं. ओपन केल्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून 9.16चा मधला फुल स्क्रीन रेशो सिलेक्ट करायचा आहे. रेशो सिलेक्ट केल्याच्यानंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. सगळ्यात पहिले तुम्हाला इथं बघू शकता सेटिंगचं ऑप्शन असेल, या सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे. एडिटिंगवरती क्लिक करायचं. क्लिक केल्याच्यानंतर खाली तुम्हाला फुल स्क्रीन ऑप्शन दिसत असेल, हा फुल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. आणि वरली जी फोटो क्लिप्स आहे 0.5 ते 1 पॉईंट तुम्हाला पुढं ठेवायची. बघू शकता परफेक्टपणे बघून घ्या. ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर इथं बघू शकता तुम्हाला मी एक व्हिडिओ दिलेला आहे. हा व्हिडिओ सर्व मटेरियल तुम्हाला टेलिग्रामवरती किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आणि इथं तुम्हाला एक नंबरला हा व्हिडिओ लिरिक्स व्हिडिओ तुम्हाला सिम्पली ॲड करून टाकायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर बघू शकता इथं हा व्हिडिओ ॲड होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला इथं ऑडिओचा ऑप्शन दिसत असेल, या ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे. ज्या पण फोल्डरमध्ये आपला ऑडिओ असेल आपला ऑडिओ ॲड करून टाकायचा आहे. तर बघू शकता आपण ऑडिओ ॲड केलेला आहे. ऑडिओ ॲड केल्याच्या नंतर इथं आपल्याला PNG use करायची आहे. ठीक आहे, तर सिम्पली आपण करायचं काय, इथं बघू शकता मीडियाचं ऑप्शन असेल, या मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर एक तुम्हाला फोटो स्वतःचा किंवा SP भाऊचा कोणाचा ज्यांचा हवा असेल त्यांचा तुम्ही ॲड करू शकता. ज्यांचा कोणाचा birthday असेल त्यांचा फोटो एक ॲड करायचा आहे सिम्पली.
ॲड केल्याच्यानंतर हा फोटो तुम्हाला इथं पहिल्या बीटपर्यंत घेऊन टाकायचा आहे. ठीक आहे, बघू शकता इथं पहिली बीट आहे म्हणजे 13 सेकंद 8 पॉईंटपर्यंत किंवा 9 पॉईंटपर्यंत तुम्हाला घेऊन टाकायचं आहे. इथं बीट तुम्हाला समजूनच जाईल. ठीक आहे, अशा प्रकारे पहिल्या फोटोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर इथं तुम्हाला क्लिक ग्राफिक्स दिसत असेल, क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे आणि तुम्हाला एक इफेक्ट्स ग्राफिक्स ती तुम्हाला ॲड करून घ्यावं लागेल कॉल मी बीट स्कॅन ॲप्लिकेशनमधून. ठीक आहे, बघू शकता ही वाली ग्राफिक्स आहे आणि इथं बीट स्कॅन ॲपचं नाव आहे. ठीक आहे, ही बघू शकता ही ग्राफिक्स तुम्हाला ॲड करून घ्यायची आणि ही ग्राफिक्स तुम्हाला ॲड करता येत नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हिडिओ दिलेला आहे कॉल मी डीचे इफेक्ट कसं ॲड करायचं तो बघून तुम्ही ही ग्राफिक्स ॲड करू शकता. बघू शकता यामध्ये तुम्हाला 4 नंबरचे इफेक्ट इथे ॲड करून टाकायचा आहे. ॲड केल्याच्यानंतर आता इथनं बीटनुसार फोटो निघाला मॅच होऊन जाईल बीटनुसार. ठीक आहे, तर सिम्पली तुम्हाला करायचं काय, ते मीडियाच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर जेवढे पण तुमचं सॉन्ग आहे तिथपर्यंत तुम्हाला सगळे फोटो ॲड करून घ्यायचे शेवटपर्यंत. आता माझ्याकडे जेवढे आहे तेवढे मी ॲड करून घेतो SP भाऊचे. ठीक आहे, तुमच्याकडे ज्यांचा कोणाचा birthday असेल त्यांचे फोटो तुम्हाला लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचे. ठीक आहे, तर मी लास्टपर्यंत फोटो ॲड करून घेतो आता जिथपर्यंत सॉन्ग आहे तिथपर्यंत. तर बघू शकता आपण पूर्ण फोटो, हेच फोटो कमी असल्यामुळे हेच फोटो मी डबल घेत आहे, फक्त शेवटपर्यंत तुम्हाला दाखवतो मी. ठीक आहे, बघू शकता शेवटपर्यंत आपण घेतलेला एक फोटो जास्त झालेला आहे तो आपण कट करून टाकूया. सिम्पली आपण फोटो ॲड केलेले आहे. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता या फोटोवरती तर पहिल्या फोटोवरती ग्राफिक्स ॲड झालेले आहे. त्यानंतर तुम्हाला सिम्पली पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं. इथं बघू शकता क्लिक ग्राफिक्समध्ये जायचं आहे. क्लिक ग्राफिक्समध्ये गेल्याच्या नंतर इथं बीट्स तुम्हाला कॉल मी हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. हा इफेक्ट तुम्हाला बीट स्कॅन ॲप्लिकेशनमध्ये मिळून जाईल आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी याचे म्हणजे काइन मास्टरमध्ये हा इफेक्ट कसं ॲड करायचं ते पण सांगितलेलं आहे. हा इफेक्ट तुम्हाला काइन मास्टरमध्ये मिळणार नाही. ठीक आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तो बघून तुम्ही हा इफेक्ट ॲड करू शकता. आणि यामधलं तुम्हाला 2 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. ठीक आहे, सिम्पली जेवढे पण फोटो आहेत सर्व फोटोवरती तुम्हाला 1 नंबरचा फोटो सोडल्याच्या नंतर बाकीचे सर्व फोटोवरती तुम्हाला कॉल मी डीजेमधला 2 नंबरचा इफेक्ट ॲड करायचा आहे. ठीक आहे, तर मी आता ॲड करून घेतो. आणि अजून पण तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी अशी ट्रेनिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला तुम्ही अजून पण लाईक नसेल केलं तर व्हिडिओला पण लाईक करून टाका, कारण की नंतर तुम्ही विसरून जातात लास्टला व्हिडिओ बघितल्याच्या नंतर. जेवढे पण फोटो आहेत त्या सर्व फोटोवरती फक्त तुम्हाला कॉल मी डीजेमधला 2 नंबरचे इफेक्ट ॲड करायचा आहे. आणि कोणती स्टेप कळाली नाही, काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला कमेंट करू शकता, मी तुम्हाला रिप्लाय दिला आणि तुमचा जो पण प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह करायचा प्रयत्न करेल. तर तुम्ही मला कमेंट पण करू शकता. आणि तुम्हाला पर्सनली माझ्याशी पण काही बोलायचं असेल तर तुम्ही मला इंस्टावरती मेसेज करू शकता, मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. आणि मला तुम्ही अजून इंस्टाला फॉलो पण नसेल केलं तर नक्की फॉलो करा तुमच्या भावाला. ठीक आहे, तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे, काही विषय नाही. आणि व्हिडिओ बघितल्याच्या नंतर जे पण तुमच्याकडे व्हॉट्सअप ग्रुप असेल त्या सर्व व्हॉट्सअप ग्रुपमध्ये हा व्हिडिओ तुम्ही शेअर करत चला, जेणेकरून ज्यांना पण एडिटिंगची आवड असेल त्यांच्यापर्यंत आपला व्हिडिओ पोहोचत जाईल. आणि तुम्हाला पण म्हणजे त्यांना पण एडिटिंगमध्ये जे आवड असेल तर ते पण एडिटिंग शिकतील. ठीक आहे, तर ते पण व्हिडिओ बनायला शिकतील. तर तुमच्याकडे जेवढे पण व्हॉट्सअप ग्रुप असेल त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपला व्हिडिओ बघितल्याच्या नंतर शेअर करत चला. तर मी आता फास्टमध्ये हा इफेक्ट ॲड करून घेतो सर्व फोटोवरती.
आणि तुम्ही अजून आपला टेलिग्राम चॅनल जॉईन नसेल केला तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जॉईन करा. जे पण काही व्हिडिओमध्ये मटेरियल यूज असतं ते सर्व काही मी तिथं लगेच अपलोड करत असतो व्हिडिओच्या खाली, त्याच्याने तुम्ही टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मटेरियल डाउनलोड करायला काही प्रॉब्लेम येत असेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करून टाका तुम्ही. आणि तुम्हाला डिस्क्रिप्शनमधनं टेलिग्राम चॅनल जॉईन होत नसेल तर तुम्ही सिम्पली आपल्या टेलिग्रामवरती जायचं आहे आणि तुम्हाला Rahul Pathare सर्च करायचं आहे, आपलं चॅनल येऊन जाईल. आणि तिथं तुम्हाला खाली जॉईनचं ऑप्शन दिसत असेल त्यावरती गेल्याच्या नंतर तिथं तुम्हाला जॉईन करायचं आहे आणि इथनं पुढं जेवढे पण व्हिडिओ येईल ते सर्वांचं मटेरियल तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती फ्रीमध्ये मिळत जाईल. तर नक्की आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आता मी फास्टमध्ये सर्व फोटोवरती इफेक्ट ॲड करून घेतो. तर मी सगळ्या फोटोवरती क्लिक ग्राफिक्स ॲड केलेली. तर आता आपल्या इथं 2 नंबरच्या फोटोपाशी, 2 नंबरच्या नाही 1 नंबरच्या फोटोपाशी येते, ठीक आहे. आल्याच्या नंतर लेअरमध्ये जायचं, मीडियामध्ये जायचं. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक PNG दिलेली आहे, विटनेट PNG. ती PNG तुम्हाला सिम्पली ॲड करायची, बघू शकता ही वाली. ही ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला येईल तर खाली ॲडजस्ट करायचं, ठीक आहे. ॲडजस्ट केल्याच्या नंतर परत एकदा लेअरमध्ये जायचं, मीडियामध्ये जायचं. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर आणखीन एक तुम्हाला विटनेट PNG दिलेली बघू शकता ही वाली. ही PNG तुम्हाला ॲड करायची, याला असं स्क्रॉल करायचं, बिंगून घ्यायचं, ठीक आहे. आणि खाली तुम्हाला ब्लेंडिंगमध्ये जायचं आणि याला स्क्रीनवरती सोडायचं, ठीक आहे, जेणेकरून हा इथं ॲड होऊन जाईल. आणि याला खाली स्क्रॉल करायचं असं, ठीक आहे. इथं खाली एकदम परफेक्टपणे ॲडजस्ट करायचं, ठीक आहे. एवढं केल्याच्या नंतर परत लेअरमध्ये जायचं, मीडियामध्ये जायचं. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं एक तुम्हाला टेक्स्ट PNG दिलेली बघू शकता ही वाली. ही PNG तुम्हाला ॲड करायची नाही तर खाली ॲडजस्ट करून टाकायची. ॲडजस्ट केल्याच्या नंतर परत तुम्हाला एकदा लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला मी इथनं एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ सिम्पली तुम्हाला ॲड करायचा आहे. कैची साईडच्या ऑप्शन याला फुल स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं, खाली ब्लेंडिंग दिसत असेल बघू शकता, ब्लेंडिंगमध्ये यायचं तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर हा इफेक्ट इथे ॲड होऊन जाईल आणि या दोन्हीची जी लेंथ आहे ती तुम्हाला शेवटपर्यंत घेऊन टाकायची, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत घेऊन टाकायची, ठीक आहे. हे जेवढे पण हे PNG आहे, विटनेट PNG sorry, यांची लेंथ तुम्हाला शेवटपर्यंत घेऊन टाकायची आहे, ठीक आहे, जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंत. एवढं केल्याच्या नंतर तुम्हाला व्हिडिओचे एक नंबर लिहायचं आहे. परत एकदा लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला परत एक बॉर्डर PNG दिलेली आहे, ती बॉर्डर PNG तुम्हाला ॲड करायची. कैची साईडच्या ऑप्शन दोन्हीला फुल स्क्रीन करायचे आणि हिची पण जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची, ठीक आहे. शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर आता इथं बघू शकता पहिला जो फोटो निघतो आपला तिथं यायचं आहे. तिथं आल्याच्या नंतर तुम्हाला बघू शकता इथं सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे तुमचा आता लोगो ॲड करायचा आहे. तर लोगो ॲड करण्यासाठी तुम्हाला सिम्पली लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर ज्या पण फोल्डरमध्ये तुमचा लोगो असेल तो लोगो ॲड करायचा आहे. इंस्टाग्राम, यूट्यूब जो पण तुमच्याकडे असेल आणि लोगो जर तुमच्याकडे नसेल किंवा तुम्हाला बनवता येत पण नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे लोगो कसा बनायचा, तो व्हिडिओ बघून तुम्ही लोगो बनायला शिकू शकता. मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि लोगो व्हिडिओमध्ये खूप इम्पॉर्टंट असतो, तेव्हा समोरच्याला समजतं की व्हिडिओ तुम्ही बनवलेला आहे. तर लोगो बनायला तुम्ही शिकू शकता, तुम्हाला येत नसेल तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि व्हिडिओ आता पूर्णपणे बनवून रेडी तुमचा झालेला आहे.
तर सिम्पली तुम्हाला करायचं काय, आता इथं बघू शकता तुम्हाला एक्सपोर्टचं ऑप्शन दिसत असेल, एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर ज्या पण साईजमध्ये तुम्हाला याला एक्सपोर्ट करायचं असेल तुम्ही याला एक्सपोर्ट करून घेऊ शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण की मी तुमच्यासाठी अशी ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो आणि मराठी माणसाला नक्की सपोर्ट करा. चला तर सपोर्ट करण्यासाठी तुम्हाला जास्त काही करायचं नाही, फक्त व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं, तर नक्की करा. तर चला भेटूया नव्या एडिटिंगच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि जय महाराष्ट्र.